Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
हॅलो.
साहेब नमस्कार, मी कांबळे अशोक बोलतो. त्याचे गोजेगावकर साहेब नंबर दिले होते तुमचं.
हा, नमस्कार.
साहेब, सर्वप्रथम तुमचे धन्यवाद. आमचं एक पोल बदललो तुम्ही, तुमचा मी आभारी आहे.
हा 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 हा.
आणखी एक राहिले साहेब, एक घरापुढचं तिकडचं, तेवढं एक दिलं तर मग पूर्ण ती लाईनच ओके होते साहेब.
कुठलं कुठलं राहिलं आता हे?
आंबेडकर नगर, आता जे नवीन टाकलंय ना साहेब, डीपी नंबर 35चं, त्याच्या पुढचं आणखी एक राहिले साहेब.
हा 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 बरं बरं बरं, करून घेऊ जरा. चालू आहे आमचा, संपला की करून घेऊ next week मध्ये.
तुमचे फार फार धन्यवाद साहेब.
अरे नाही नाही, काय नाही, काय.
आभारी आहे. आणि साहेब, ऊर्जा मंत्री नितीनजी राऊत साहेब आहेत, काल त्यांचं बर्थडे होतं, ते आमचे पाहुणे आहेत, काल भेटायला गेलो होतो साहेब.
हो का?
माजी ऊर्जा मंत्री.
हो, काँग्रेसच्या काळात त्यांनी ऊर्जा मंत्री.
हा. साहेब thank you साहेब. मी आता शहर अध्यक्ष आहे राष्ट्रवादीचा.
बर बर चालतंय, चालतंय.
राष्ट्रवादी.
भेटू नंतर.
खूप खूप आभार. येतो साहेब ऑफिसला उद्या भेटायला.
चालतंय चालतंय.
Thank you Saheb, thank you.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.